हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळं त्यांना येऊ द्यावं हो। ते जाणारच आहेत वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाही आम्ही आमचं सगळे शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्मान्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवाव की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्या आणि पोरांनाही माझं सांगणं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त संयमाने शांततेने लढा काही लोक आपल्या आझाद मैदानला गेले काही जरी इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे ते मला नाही माहिती थांबायचं शिकायचं हे गे <laughs> चाल गेले की परत तुम्ही येताना तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठीचा पोरण लक्षात ठेवा किती संख्या चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं झोंगर सारखा आरडाला वरडाला आणि कसं काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आलेलं वायाला गेलं तो वस्त्र इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून घ्यायचं काय आज काय उद्या या कधीच आज मुख्यमंत्री म्हणते सगळेच कायम स्वरूपी परवानगी पण असंही आशावादी राहा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पूर्ण आरक्षण घेऊन येणार पण ते कसं मिळवायचं ह्या डोक्यात घ्यायचं आडमुठ्या करायचा कायद्याचे न्याय देवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली मागे बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळे तुमच्या आडमुटापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेले ते माघारी आले की हे गेले तुम्ही काय लांब चालले काय तिथेच बसायचं आलाच परत ते गेला की राऊंड मोकळ झालं की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली गिरती कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या तो त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहितीये इथं ग्राउंड त्रास झाला की राज्यातला सात करोड मराठा समाज शांतते आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे आणि तुम्हाला आलेल्या सगळ्या पवाराला माहिती मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतल्या आणि पूर्ण मानावर घेतल्या इकडे काठी बिठ वसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानाला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंड वर काही बसले त्याचं दुःख कोणी मानू आपल्याला विजय खेचून न्यायच आझाद मैदानात जाणं पाच हजार जाग पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला उद्देश आहे पाच हजार बसून येतो दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले तुम्ही उद्या या एक घेऊस लिट परवा दुसरे या हे सुरणी चेन बंद पडू द्यायचे नाही आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही माहिती महाराष्ट्रातले सगळे मराठे मायामाऊल्या सहित सजे आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून तर आपण इतके फ्रेश आहे प्रत्येक वेळेस थोडाफणा तणाव असतो आपल्यावर त्याला काय मिळेल समोर बोरायला काय त्याला टेन्शन घ्यायचं काय त्रास आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे इथे जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकतो एवढी शक्ती त्याजवळ आणि आणि मावल्यास या राज्यात असं पहिल्यांदा आंदोलन दिसत चाक सुद्धा फिरलं नाही शांतते आणि बेमुदत म्हणून एशन नाही घ्यायचं कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं पण आंदोलन करायचं या भूमी करायचं गेलो नायचा तेव्हा तर तू उद्या इतकं हुशार व्हायचं म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळे जण आंदोलनाला आलेल्या ऐकून घ्या समजून घ्या कारण मला जात जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक इशारा तर समाज माझा महाराष्ट्र हातकस खाला होता तू हातकस आतलास म्हण झालं ना आता बस ना आमची जाती किमारच खायला काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आणि वारथळा करायला काय आमच्या हातात बंद काय काय आम्हाला कारण ते सांगायचे आणि तवा थळा आणला तवा आता नाव गणपती बसलेला तवा तवा नव्हता गणपती तवा तू म्हणा घेतला का कि बाबा हिंदूचा सण हे सणात कशाला लाठीचार्ज करायचा कशाला भली ते डोक्या फोडायची आता आम्हाला शिकवायला मुंबई चाललेलं गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्मांचे देव कळणार तुम्हाला तवा तुम्हाला कळालेत लक्ष्मी होत्या तवा लक्ष्मीला तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाही तुम्ही नोटा लक्ष्मी बसल्या असून आहे माय लक्ष्मीला आणलं तुम्ही तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी की हिंदूंचे सण असून मुंबईला चाललेत

शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद त्याच काय सांगताय हो त्याच काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचं काय सांगताय <laughs> नाही समोरच्या व्यक्ती तसे समोरचे <laughs> सरकार तर मराठा विरोधी हिंदू विरोधी कारवाई करतात त्यामुळे मी वळ्या तयार आहे पण हटायला मात्र तयार आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊ मराठे हे मुंबईत येऊन एकोणतीस ला मला बसून वाट वापस जाणार आहे त्याला सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आणि की तुम्हाला योग्य संधी मराठी जिंकायची जी, आरक्षण देऊ की गरीब मराठा कधी उपकार विसरणार नाही कारण कामाड कष्ट करून हा समाज समाजाचे उपकार कधी विसरत नाही अपमान करणारला कधी सोडत नाही तो पण होत मराठा म्हणून आता अपमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये की पण मी विनंती वेळेत मुंबईला पोहोचणार ते कारण की आठ ते नऊ तास दौरा रात्री येणार सकाळी मुंबई मध्ये पोहोचणार मुंबईत वेळेत पोहोचणार नाही आता भया काय आता लोक रस्त्याला सगळ्यांना भेटत भेटत जाणार ते होत उशीर होतोच त्याला आता नावी लागेल आता आम्ही आता इथे साडेआठ ला आठ ला पोहोचतो परवानगीच्या मुसाई समोर सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत वेळेत पोहोचणार नाही असं नाही असं होणार नाही हे कायम होणार तसं होणार नाही कायम होणार